ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर खासदार उदयनराजे भोसले यांची रोखठोक भूमिका. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आता ज्वलंतपणे समोर येत असल्याने यावर आता भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी थेट आक्रमक भूमिका घेतली असून एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरचा उल्लेख करत त्यांनी जातनिहाय जनगणना करत वाट्याप्रमाणे आरक्षण देऊन टाका अशी थेट मागणी केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले खासदार उदयनराजे भोसले.
तेवीस मार्च चौऱ्याण्णवचा जी आर तुम्ही देऊन टाका. यांना हे आरक्षण धनगर समाजाला, माळी समाजाला, वंजारी समाजाला, अहो द्या ना. मग आता जनगणना जर होत असेल तर करा ना, कशाला उगीच हे करताय? जनगणना करा. दहा वर्षानंतर जनगणना अपेक्षित असते. आज दहा वर्ष केव्हा होणार नाही. कशाला लोकांमध्ये दुबळी निर्माण करायचं काम होतं? जनगणना करा, जाती न्याय जनगणना करा, ज्यांना जे पाहिजे त्यांना देऊन टाका.
मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून आरक्षण देण्यात यावे अशी मागणी जोर धरत असतानाच आता भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी देखील मराठा आरक्षणाच्या विषयी रोखठोक भूमिका मांडलेली आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरचा उल्लेख करत त्यांनी जातनिहाय जनगणना करण्यात यावी व ज्याच्या वाट्याला येईल तितके आरक्षण देण्यात यावे अशी थेट भूमिका घेतलेली आहे. यानंतर आता सरकार काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.